हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणसान कुठं आज सकाळ सकाळ स्वारी चालली फिरायला. आयो, बाळाला ठेवून चालली स्वारी. बाबू, इकडे बघ, काय खेळती होय तू? हो ग माझे बाबा ना. तिला माहित झालं की आम्ही चाललोय करून. नाही तशी रडत, आईपाशी मस्त राहते. पण व्हिडिओ काढा म्हणलं तर आम्ही कुठं चाललोय तर आधार कार्ड चेंज करायला, म्हणजे पप्पाचं नाव आहे ते खुडायचे आणि ह्यांचं नाव लावायचे, आडनाव लावायचे. होय, तुमची होणार आहे मी आज. हा, इतके दिवस नव्हती झाली.
होय, 2-2.5 वर्ष कोणाची होती?
<laughs> ती नुसतं राहायला होती तुमच्या नावाने नव्हती. मग आता आज नाव लावून येते की. हम्म?
हा.
आईचं आडनाव लावायचे जाधव होय.
हा.
तर असू द्या म्हणलं. आई चाललंय दूध तापायचं, स्वयंपाक झाला, भांडी झाली आणि कपडे धुवायचेत अजून. पण आता महागारी आल्यावर आईला गुरांना पाणी ही दावायचे, पण बाळ रडतंय ना, बाळ झोपल्यावर दावा मग. तर चला येतो जाऊन. सॅकच घेतली आखी, त्याच्यात सगळी कागदपत्र वगैरे आहेत त्याच्यामुळं. चला तर बाय सगळ्यांना.